नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 19 डिसेंबर 2023, वार मंगळवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. आपण जोवर काही करत नाही तोवर सर्व अशक्य दिसते. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम. ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी. आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
Break नंतर बघूया सविस्तर बातम्या. अमरावती जिल्ह्यात पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथेची देशभर चर्चा चालली. चौथ्या दिवशी सुद्धा या ठिकाणी उसळलेल्या गर्दीने इतर दिवसाचा रेकॉर्ड तोडला आहे. 20 डिसेंबरला मोठ्या उत्साहात या कार्यक्रमाचा समारोप करण्यात येणार आहे. अमरावती शहरात आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथा कार्यक्रमाचे रेकॉर्ड ब्रेक गर्दीची नोंद केली आहे. गेल्या 16 डिसेंबरपासून हनुमानगडी येथे हनुमान चालिसा ट्रस्ट वतीने खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा आणि चंद्रकुमार जाजोदिया यांच्या वतीने पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात अमरावतीच नव्हे तर देशभरातून लाखो भाविक विविध मार्गाने दाखल झाले. आयोजकांकडून भाविकांची करण्यात आलेली उत्तम व्यवस्था आणि पोलीस प्रशासनाने सांभाळलेली वाहतूक व्यवस्थेने 3 दिवस कार्यक्रम यशस्वी ठरला.
19 डिसेंबर मंगळवारी सुद्धा या ठिकाणी दाखल होत असल्याच्या भाविकांच्या गर्दीने गेल्या 3 दिवसाचा रेकॉर्ड तोडल्याचे दिसून आले. छत्री तलाव ते हनुमान गडीपर्यंत सकाळी 11 वाजेपर्यंत सर्व वाहनांना जाण्यासाठी परवानगी देण्यात आली. यानंतर सर्व भाविकांना पायी जाण्यासाठी व्यवस्था करण्यात आली. या मार्गाने सुद्धा भाविकांची लक्षणीय गर्दी दिसून आली. या कार्यक्रमाच्या समारोपीय कार्यक्रमाला देशभरातील साधू संतांचे आगमन झाले आहे. 20 डिसेंबरला शिवमहापुराण कथा कार्यक्रमाचा समारोप दुपारी होणार असून विविध कार्यक्रमाने समारोप केला जाणार आहे. अमरावती शहरातील सीताराम बाबा कॉलनी येथे राहणाऱ्या इस्माच्या घरी धाडसी चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशन प्राप्त होताच त्याच घटनेत शहर विशेष पोलीस पथकाला गुप्त माहिती मिळाली असता दोघांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता दोघांनी घरफोडी केल्याची कबुली दिली. दोघेसह त्याच्या तिसऱ्या मित्राने मिळून अनेक ठिकाणी घरफोडी केल्याची माहिती उघड झाली. या तपासात पोलिसांनी शहरातील अनेक पोलीस स्टेशन हद्दीतील अनेक घरफोडींच्या घटना उघडकीस आल्या आहेत. शहरातील सीताराम बाबा कॉलनी येथे राहणारे फिर्यादी अंकुश पुसतकर यांच्या बंद घरातून हजारो किमतीच्या साहित्याची अज्ञात चोरट्याने 13 डिसेंबरला चोरी करून पसार झाले होते. याचीच तक्रार राजापेठ पोलीस स्टेशनला दाखल झाल्याने चोरट्याविषयीची गुप्त माहिती शहर विशेष पोलीस पथकाला मिळाली. यावरच विशेष पोलीस पथक आरोपीच्या दिशेने रवाना होऊन दोघांना ताब्यात घेतले. 21 वर्षीय आरोपी तेजस संजय दरेकर तर 27 वर्षीय आरोपी रोशन किरण सरदार, दोघेही राहणार रविनगर परतवाडा असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. दोघेसह त्याच्या तिसऱ्या मित्राने मिळून एक आरोपी रात्री बंद घरे टिपून दुपारी घरफोडी करीत असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीजवळील 1 लाख किमतीचा सोनी कंपनीचा कॅमेरा, 1000 रुपये किमतीचा हँडवॉच, 3 दुचाकी किंमत 1,50,000 रुपये असा एकूण 2,51,000चा माल जप्त केला. आरोपीने राजापेठ, फ्रेजरपुरा, गाडगेनगर, राजापेठ, नांदगाव पेठ, बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने विशेष पोलीस पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगडे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमलू, पोलीस कर्मचारी सुनील लासूरकर, विनय मोहोड, जहीर शेख, राहुल ढेंगेकर, अतुल संभे, विनोद काटकर यांनी केली. गेल्या अनेक दिवसांपासून महानगरपालिकेचा टॅक्स वाढवल्यामुळे अनेक नागरिक त्रस्त झाले आहेत आणि टॅक्स भरण्यात सक्त मनाई करत आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने 21 दिवसाच्या आत टॅक्स कमी करण्याचे फॉर्म नागरिकांकडून मागविण्यात आले आहेत.
फक्त 21 दिवसांचा कालावधी असल्यामुळे नागरिक गर्दी करत आहेत आणि महानगरपालिका कर भरणा विभागामध्ये गेल्या 3 ते 4 दिवसांपासून चक्कर मारत आहेत. मात्र कर भरणा विभागामध्ये वेगवेगळे बहाणे बनवून नागरिकांचे फॉर्म घेतले जात नाहीये. सर्व्हर डाऊन आहे किंवा संप चालू आहे असे बहाणे सांगून नागरिकांना परत पाठविण्यात येत आहे.
हां सर, मी दिनेश देशमुख बोलत आहे. मागच्या शुक्रवारपासून मी इथे येत आहे. रोज 9 वाजतापासून येत आहे. शुक्रवारी संप होता, शनिवार रविवार सुट्टी आली यांची. आज 9 वाजता आलो इथं, 11 वाजेपर्यंत त्यांचं सर्व्हर डाऊन आहे. साहेब म्हणते आम्ही संपावर स्ट्राईकवर आहे म्हणते. ही प्रायव्हेट एजन्सीला त्यांनी जॉब दिलेला आहे, मग यांचं काम नाही आहे का हे करायचं? हा, इथं सिनियर सिटीजन उभे आहे, 70-70 80-80 वर्षाचे लोक हां लाईनमध्ये उभे आहे. इथं लाईन कंटिन्यू चालू आहे, काम काहीच नाही होऊन राहिलं. एक फॉर्म घ्यायला यांना अर्धा अर्धा तास लागतो. हा, दिवसभरात जर 500 फॉर्म आले तर किती वेळ लावतील हे? आणि जर हे डेट निघून गेले 21 दिवसातली, जर आम्ही फॉर्म दिला नाही त्याला जबाबदार कोण? हेच लोक आम्हाला म्हणतील की तुम्ही फॉर्म दिला नाही. मग चुकी कोणाची, आमची की प्रशासनाची?
किती दिवसापासून चकरा मारत होते?
मी शुक्रवार मागच्या ह्या शुक्रवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, आजचा सोमवार आहे, मंगळवार आहे की सोमवार आहे? आजचा मंगळवार आहे.
मंगळवारी दिनांक 19 डिसेंबरला मोठ्या प्रमाणात नागरिकांनी कर भरणा विभागावर गर्दी केली. मात्र सर्व्हर डाऊन आहे असे कारणे सांगितल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी प्रणव किशोर कारुडे, मोतीनगर झोन क्रमांक 51मध्ये राहतो. आम्हाला मागच्या 27 तारखेला टॅक्स पावती आली. ही टॅक्स पावती पूर्ण 19,000 रुपयाची आहे. त्याच्या आधी जी टॅक्स आला होता तो होता फक्त 2600 रुपयाचा. तर यांनी हा कोणत्या प्रकारे टॅक्स वाढवलेला आहे याची काही माहिती हे सांगत नाही आहे. त्याच्यानंतर 21 दिवसाच्या आतमध्ये अर्ज तुम्ही सादर करा असं ते म्हणत आहे, आक्षेप अर्ज. आणि मागच्या शनिवार, रविवार आणि सोमवार 3 दिवस पूर्ण काउंटर बंद होतं, यांचं सर्व्हर बंद आहे. आम्ही सकाळी 9:30 वाजतापासून सगळे लोक इथं उभे आहे, एवढी रांग लागलेली आहे, म्हातारे लोक उभे आहे, एवढी ऊन असल्यावरही उभे आहे ते, आणि हे अर्ज घ्यायला काही तयार नाही आहे. यांचं सर्व्हरच चालू नाही होत आहे. याचा प्रशासनाने दखल घेण्यात यावी.
भारतीय बौद्ध महासभा बडनेराच्या पुढाकाराने बौद्ध धर्माच्या जागरूक नागरिक व विविध संघटनाच्या माध्यमातून शिवमहापुराण कथेदरम्यान प्रचार बॅनरवर भगवान गौतम बुद्धांचे फोटो लावल्याच्या निषेधार्थ बडनेरा पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यात आली. हनुमान चालिसा ट्रस्ट अमरावतीद्वारा आयोजित शिवमहापुराण या कथा वाचनाचे आयोजन दिनांक 15 ते 20 डिसेंबर दरम्यान करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या प्रचाराकरिता शहरात लावण्यात आलेले ठिकठिकाणी बॅनर व होर्डिंग्ज आहेत. त्यापैकी काही बॅनरवर पाप, पूज्य, स्वर्ग, नरक व ईश्वर अशा संकल्पना नाकारणारे व मानवाला वैज्ञानिक दृष्टिकोनातून सरळ मार्गाने जीवन जगण्याचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध यांचे फोटो लावल्याचे कृत्य केले आहे. हे कृत्य बौद्ध धर्मियांच्या भावना दुखावणारे आहे व ही घटना निषेधार्ह आहे. या घटनेच्या विरोधात बडनेरा शहर भारतीय बौद्ध महासभा व शहरातील विविध बौद्ध धर्म संघटनेच्या वतीने बडनेरा पोलिसात कारवाई करण्याबाबत तक्रार दाखल केली असून अशा कृत्याची पुनरावृत्ती होऊ नये, झाल्यास तीव्र आंदोलनात छेडण्याचा इशारा या प्रसंगी बौद्ध धर्मीयांनी दिला आहे.
मार्ग त्यांनी दाखवला आणि सत्य काय आहे तुम्ही सुद्धा पडताळून पहा. माझ्यावर विश्वास न ठेवता तुम्ही ते पडताळून पहा. जर तुम्हाला वाटलं ते सत्य आहे तर ते स्वीकारा. असा जर विज्ञानावर आधारित जो दृष्टिकोन आहे तो अशा लोकांनी जो वापर केला बुद्धांच्या तर तो खरोखरच आक्षेपार्ह आहे. तर असा त्यांनी भविष्यात करू नये, कारण की यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि तेढ निर्माण झाल्यामुळे सामाजिक वातावरण हे दूषित होतं. दूषित वातावरण चालणार नाही, कारण की आपणही राजकारणी ह्या सगळ्यांना घेऊन जायचं तो आपल्याला गरज असते. परंतु जर एखाद्या स्वार्थपोटीपायी आपण ते करू नये, कारण की जर असं झालं तर मग समाजात दुफळी निर्माण होते आणि समाज पेटतो. तर समाज पेटू नये अशीच मी सर्वांना आवाहन करतो. आणि आपण येणाऱ्या दिवसाला जे काही कार्यक्रम चालतील ते शांततेने आणि योग्य मार्गाने चालवावे, घटनात्मक मार्गाने चालवावे अशी आपणा सर्वांनाही विनंती करतो, त्यांना, आयोजकांना. आणि इथेच थांबतो. धन्यवाद सर.
आम्हाला शिकवलं जाते की बुद्धाच्या विचारात की कोणत्या बाबासाहेबांनी सांगितलं आहे, बुद्धांनी की कोणाच्या धर्माचा मन नाही दुखलं पाहिजे, ते कृत्य आम्ही लोक करतच नाही. पण हे वारंवार वारंवार असं करून कुठंतरी जातीय दंगल घडवण्याच्या चक्करमध्ये दिसत आहे. आणि यासाठी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी जसा याच्या अगोदर दुसऱ्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओ आहे की संविधान हमको बदलना और हिंदू राष्ट्र, तर असा जर ह्या आणखी 3-4 दिवस ह्या कार्यक्रमाला बाकी आहे, 2-3 दिवस, ह्या 2-3 दिवसात असं कृत्य तिथं घडलं नाही पाहिजे. व जे भगवान बुद्धाचा बॅनर चमत्कारासोबत लावलं याच्यावर चौकशी करून आम्हाला तुरंत न्याय द्यावा, एवढंच बोलून दोन शब्द समाप्त. जय हिंद.
धन्यवाद.
महापुराण कथाचा कार्यक्रम सुरू आहे. त्या कथाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्या ट्रस्टच्या माध्यमातून हनुमान चालीसा ट्रस्टनी आयोजकांनी आमचे दैवत महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांचा पोस्टर बॅनर लावून जो आमचा समाजाचा अपमान, त्यांचा अपमान केला, त्याबद्दल त्या निषेधार्थ आजचा हा निवेदनाचा आहे. असे कृत्य वारंवार होत आहे समाजावर, तरी समाज चुपचाप बसलेला आहे. असे कृत्य घडू नये म्हणून या निमित्तानं बडनेरा शहरातील भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने, भारतीय बौद्ध तसेच बौद्ध समाजाच्या वतीने, बडनेरा शहरातील सर्व संस्थाच्या वतीने, मंडळाच्या वतीने हे निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला सादर करीत आहे. तसेच प्रतीक मिश्रा यांनी कुठेतरी तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की भाई अभी संविधान बदलना है, और हिंदू राष्ट्र लाना है. असे कृत्य आम्ही संविधानाबद्दल ऐकून घेणार नाही. अन्यथा वारंवार असे प्रकार झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू, पूर्ण समाज एकजूट होईल, रोडवर येऊ. तरी आमच्या समाजातील भावना दुखावल्याबद्दल आजचा हा निषेध आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन करतो की त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावं, त्यांना ताकीद द्यावं. असे कृत्य वारंवार झाले नाही पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे. जय हिंद.
नाव आहे प्रदीप मिश्रा. तो संविधानाबद्दल वाईट वाईट वक्तव्य करत आहेत, याच्या अगोदर बी केलं आहेत आणि समाजात अंधश्रद्धा फैलवत आहे. त्याच्यात असे वक्तव्य आहेत की बेलचा पत्ता घ्या, लेकरू शाळेत नाही गेला तुमचा आणि त्या शिवलिंगाला चिपकवा, तुमचं पोरगं पास होणार, असे त्यांचे वक्तव्य आहे. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि ह्या कार्यक्रमामध्ये आज उद्याच्या तारखेला अजून काही अगर अपशब्द बोलला तर आम्ही तिथे जाऊन त्यांचा निषेध करू व काळे झेंडे दाखवून त्या कार्यक्रमाला उधळून टाकू. जय भीम.
धन्यवाद भाऊ.
या.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील कपासाचा दर कमी असल्याने शेतकरी मोठा हवालदिल झाला आहे. लाखो रुपये खर्च करून कपासाचे उत्पादन कमी व त्यात भाव नसल्याने संकटात सापडला आहे. बँकांचे कर्ज डोंगर असा मोठा प्रश्न चांदूर बाजार तालुक्यातील शेतकऱ्यांना पडला आहे. चांदूर बाजार तालुक्यामध्ये यंदा कपासाच्या उत्पादनात घट आलेली आहे. दरवाढीतील या अपेक्षेने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र अवकाळी पावसानंतर कापसाच्या दरात मोठी घसरण झाली आहे. दर 6,900 रुपयांवर आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी पडले आहे. यंदा सुरुवातीपासून कपाशाला चांगले दर मिळतील अशी अपेक्षा तालुक्यातील शेतकऱ्यांना होती. मात्र शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशाच पडली आहे. गेल्या वर्षी कापसाला चांगले दर मिळाले होते. अखेरच्या टप्प्यात दरवाढ झाल्याने शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांनाच त्याचा फायदा झाला होता. यंदा हंगामाच्या सुरुवातीपासून कापसाला चांगले दर मिळण्याचा अंदाज तज्ज्ञांनी लावला होता. तो खरा होताना दिसत असतानाच वादळी पावसाने शेतकऱ्यांचा घात केला आहे. हंगामाच्या सुरुवातीपासूनच कापसाला हमीभावापेक्षा जास्त दर मिळत होता. कापसाचे पीक चांगले दिसतानाही उत्पादन कमी आल्याने शेतकरी मेटाकुटीस आला होता. कपाशीला अतिवृष्टीचा मोठा फटका बसला असून पिकांचे वाढ खुंटल्याने त्याचा परिणाम उत्पादनावर झाला आहे. राहिलेली कसर वादळी पावसाने भरून काढली, त्यामुळे उत्पादनात मोठी घसरण झाली आहे. गेल्या वर्षी शेवटच्या टप्प्यात कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला होता. यंदा खाजगी बाजाराचा प्रारंभ झाला तेव्हा 7,600 रुपये दर देण्यात आला. त्यामुळे या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता होती. मात्र दरवाढीची शक्यता आता धुळीस झाली आहे. कापसाच्या दरात घसरण झाली असून दर 6,500 रुपयांवर स्थिरावले आहेत. एकामागून एक संकट येत असल्याने यंदाच्या हंगामी शेतकऱ्याच्या हातातून गेल्यातच जमा आहे. यावर लवकरात लवकर शासनाने दखल घेऊन मालामाल भाव व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून मदत करण्यात यावी, नाहीतर चांदूर बाजार तालुक्यातील माधान, शिरसगाव, वाणी घाटलाडकी, देऊरवाडा, फुलबाग, शिरसगाव, अर्डक, जवळा, राजुरा व तालुक्यातील सर्व गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोठे आंदोलन करू असा इशारा दिला आहे. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये GTPL channel number 73, Fastway 256, city cable channel number 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.